पार्थ आणि नंदिनीच्या संगीत सोहळ्याला मी आली आहे आणि इकडे सगळेजण इतकी मेहनत घेत आहेत बाईट्स द्यायला, डान्स करायला. आत्ता माझ्यासोबत तुमची न्यू आवडती जोडी आहे असं मी म्हणेन, काव्या आणि जीवा माझ्याबरोबर आहे. खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये दोघांचं.
Thank you.
Thank you. मस्त मस्त, खूप मस्त.
मस्त मस्त.
किती दिवस बाकी आहेत <laughs> नंदिनी आणि पार्थच्या संगीत सोहळ्याला?
संगीत सोहळ्याला आता आम्ही बाईट तर दिले 4 दिवस, 3 दिवस, 2 दिवस, ते केव्हा लावणार आहेत काय माहिती.
किती दिवस बाकी आहेत? ज्ञानदा, अप्पू जातच
<laughs>
हो.
नाहीये.
संगीत सोहळ्याला का लग्न सोहळ्याला काय विचार?
संगीत सोहळ्याला किती दिवस बाकी?
सोहळ्याला
संगीत सोहळ्याला माहित नाही ग. <laughs>
वाट बघायची पण प्रेक्षकांनी.
I guess 10 दिवस तरी असतील बाकी आहेत.
बाकी आहेत. ओके.
हां,
सो प्रत्येक जण एकदम डेडिकेशननी डान्स करते. मी बघितलं स्टेजवर, म्हणजे अविनाश सर असू देत किंवा आत्ता मृणाल नाचतीये, तुमच्या दोघांचा परफॉर्मन्स झालाय. मला सांगा कधीपासून तयारी करताय आणि किती एक्साइटिंग आहे हे सगळं?
कालपासून फक्त तयारी केली आहे, हिने परवापासून केली आहे. आणि आमचं शूट होतं मडला, सो व्हॅनिटीमध्येच आम्ही जे काय नाचलो होते, पण इथे आम्ही केलंय परफॉर्म आणि छान झालंय, म्हणजे आम्ही एन्जॉय केलंय.
ज्ञानदा, काव्या.
<laughs> अरे नाही, खरंच विवेक म्हणाला तसं आम्ही चालू शूटमध्ये जसा 2 सीनच्या मध्ये वेळ मिळेल तशी आम्ही रिहर्सल करत होतो. चौघही, म्हणजे मी आणि विवेक आणि विजय आणि मृणाल, जसा जसा वेळ मिळेल तसं तसं आमचं चालू होतं सायमल्टेनियसली. आणि आज खरंच आम्ही आलोय तेव्हापासूनच आम्ही नर्वस होतो की काय कसं होईल डान्स परफॉर्मन्स वगैरे. आणि that to महासंगम आहे, मोठा सोहळा आहे, संगीत सोहळा.
हो हो.
So everything has to be that beautiful. So ते सगळं डोक्यात चालू होतं. पण आमचा तर परफॉर्मन्स झाला आहे आणि ॲज he said आम्ही मजा केली आहे आणि I hope आता ते प्रेक्षकांनाही आवडेल.
येस. पण विवेक मला सांग, कोण आहे प्रो डान्स करण्यामध्ये? कोणी बेस्ट केलंय आणि कोणाला खूप मेहनत घ्यावी लागली?
तिने चांगला केलाय डान्स, कारण बेसिकली मला असं वाटतं की मला रिहर्सल कमी पडली किंवा म्हणजे तेवढा वेळ नाही मिळाला, अजून छान होऊ शकलं असतं असं मला वाटतंय. सो आता प्रेक्षकांना कसं वाटतंय काय माहिती.
पण तो म्हणतोय की तू बेस्ट केलंयस. काय काय घडलंय स्टेजवर? काय घडलंय?
नाही नाही नाही, तोही चांगला नाचला. हे थोडंसं 19-20 इकडे तिकडे होतच असतं. मुळातच ना विवेक is very perfectionist. त्याला सगळ्या गोष्टी at one go, at one stretch perfect लागतात. आणि मग असं अरे नाही ठीक आहे, आपल्याला हा एक टेक मिळाला आहे, हा एक टेक मिळाला आहे, सो एंड प्रॉडक्ट जे काही असणार आहे ते छानच असणार आहे. पण ते त्याला आत त्याचं असं असतं की नाही यार ते अजून हां असं त्याचं असं पण नाही, खूपच सुंदर नाचलं.
अजून परफेक्ट झालं असतं.
आणि मुळात विवेक ना त्याला आवडतं हे सगळं आणि तो एन्जॉय इतकं करतो ना की ते बघताना मजाच येते.
येस, पण तुमच्या दोघांचे सीन्स प्रेक्षकांना खूप आवडतात आणि तुमच्या मुवमेंट्स इंस्टाग्रामवर खूप व्हायरल होतात.
<laughs>
मग तुमची ती नोकझोक असू देत किंवा तुमचे ते छान सीन्स असू देत. कारण मी आता येता येता बघितलं ना, फॅन क्लब्स आहेत आणि ते खूप मस्त मस्त रील पोस्ट करत असतात. सो हे किती छान आहे, आत्ताच मालिका सुरू झाली आणि प्रेक्षकांचं प्रेम मिळतंय.
नाही, बेसिकली ना माझ्यापेक्षा पण जास्त ना हिचे फॅन क्लब्स आहेत, ज्यांनी सिरियल सुरू झाल्यावर, हो, सिरियल सुरू झाल्यावर त्यांनी ना ते खूप पोस्ट करायला सुरुवात केली वगैरे. आणि जसं जसं आम्ही पुढे आलो तसं तसं त्यांना ती जोडी आवडायला लागली. मग त्यांनी ते कोलॅब्स, ते काय म्हणतात त्याला, कोलाज करून वगैरे त्यांनी ते पोस्ट करायला सुरुवात केली आणि ते खूप खरंच इंटरेस्टिंग करतायत. म्हणजे इतकी ते मेहनत घेत असतील तर मी एक दोन यांच्याशी बोललो पण, म्हटलं हा शॉट काढून जरा असा लावता का, म्हटलं जास्त बेटर वाटेल वगैरे, <laughs> असं पण केलंय त्यांनी. सो मला एक वेगळ्याच याने ते आवडतंय जास्त, कारण खरंच ते बॅकग्राऊंडला एखादं छान गाणं असतं आणि ते आम्ही त्याच्यावर आमचे सीन्स दिसतात, सो छान दिसतंय ते खूप.
हो. येस, Dnyanada, म्हणजे असं असतं ना की आपण एक आपलं एक जोडी आपली व्हायरल होते, त्याच्यानंतर आपण नवीन काम करतो, ते सुद्धा प्रेक्षकांना तितकंच आवडतं. सो हे किती ओव्हरवेल्मिंग आहे तुझ्यासाठी आता?
प्रचंड ओव्हरवेल्मिंग आहे, कारण जेव्हापासनं हे ठरलंय मी काव्याचं पात्र साकारणार आहे तेव्हापासूनच म्हणजे माझ्या डोक्यात किंवा जे मेकर्स आहेत ह्या शोचे lagnanantar hoilach prem, आम्ही सगळेच हा विचार करत होतो की ओव्हरऑल म्हणजे डायलॉग डिलिव्हरीमधून, माझ्या ॲक्टिंगमधून किंवा माझ्या कॉस्ट्युम्समधून कुठूनच म्हणजे अपूर्वा नाही दिसली पाहिजे किंवा त्याच्यापेक्षा आपण काहीतरी वेगळं करूया, एवढं म्हणजे एवढी एक इच्छा होती. पण माझ्या बॅक ऑफ the mind ते चालूच होतं, जसं तू म्हणालीस तसं, की अप्पू लोकांना एवढी म्हणजे आवडली आहे किंवा अजूनही अपूर्वा अपूर्वा अशी हाक मारली जाते मला. सो जरा टेन्शन होतं की आता मी नवीन कॅरेक्टर घेऊन येते, ते त्यांना तेवढं आवडेल का आणि ते कॅरेक्टरसुद्धा ते तेवढं उचलून धरतील का. पण फॅन पेजेस आणि इन्स्टावर जे काही चालू आहे ते I am forever grateful for them.
Absolutely. पण मला सांगा, जीवा आणि काव्याचा बॅकस्टेज बॉन्ड आत्ता कसा झालाय? ऑन स्क्रीन तर आम्ही मस्ती बघतो त्यांची, बॅकस्टेज काय असतं?
नाही नाही, आम्ही खूप छान गप्पा मारतो वगैरे, छान छान टाइम स्पेंड करतोय वगैरे आम्ही. आणि मला असं वाटतं ते केमिस्ट्री यायची असेल तर तो बॉन्डही स्ट्रॉंग असणं खूप जास्त गरजेचं आहे. तर ते सीनमध्ये गिव्ह अँड टेक करताना आपण खुलून बोलतो समोरच्याशी की मला जरा असं वाटतं तर असं करून बघूया का. सो ते खूप छान आहे Dnyanada आणि त्यामुळे सीन्स करायला खूप मजा येते, ते सीन्स वर्क होतात त्यामुळे. आणि मला नेहमी असं वाटतं ते गिव्ह अँड टेक असल्याशिवाय ना ते सीन वर्क होत नाही आणि ते Dnyanadaमुळे अस्ती असल्यामुळे लकीली ते छान होत आहेत.
येस, पण हा बॉन्ड स्ट्रॉंग व्हायला किंवा एक ती छान केमिस्ट्री जमून यायला Dnyanada कोणाचा हातभार जास्त आहे, कोण जास्त बडबड करतं?
बडबड <laughs> इक्वल नाही, नाही, इक्वली बडबड करतो आम्ही दोघंही.
नाही, बडबड तीच करते जास्त.
विवेक पण आहे तसा गप्पिष्ट, <laughs> गप्पा मारायला आवडतात. हां, असं सो इक्वल एफर्ट्स आहेत असं मी म्हणेन.
मालिकेचं नाव आहे lagnanantar hoilach prem आणि आता संगीत सोहळा तर आता सुरू झालाय, हळद, लग्न हे सगळं सगळं. आणि ना असा कोणताच लग्न सोहळा नाही की तो असा एकमार्गी सरळ पूर्ण होतो, काहीतरी ट्विस्ट असतात, राईट? काय आहे, काय सिक्रेट रिव्हील कराल, काय असणार आहे?
सिक्रेट आम्ही काही रिव्हील करण्याची तुम्हाला आम्ही पहिले जे काही दोन प्रोमो दाखवले त्यावरून ऑडियन्सला ते कळलेलंच आहे की नक्की काय असणार आहे. पण गमतीचा भाग तो आहे किंवा क्युरिओसिटीवाला भाग तो आहे की नंतर हे झाल्यावर नक्की काय होणार आहे, की हे नक्की होणार आहे का, आणि झाल्यावरती जर इन केस झालं तर मग पुढे नक्की हे कसं एकमेकांशी डील करणार आहेत. सो हे बघणं खूप जास्त इंटरेस्टिंग आहे आणि ॲज अन ॲक्टर आम्हालाही ते खूप चॅलेंजिंग वाटतंय प्ले करताना की आम्ही ते कसं करू, की आम्ही ते कसं पोर्ट्रे करू की ऑडियन्सला ते कन्व्हिक्शनने बघता येईल किंवा त्यांना ते त्यांच्या हृदयाला भिडेल ते. सो चॅलेंज खरं तर आम्हा दोघांसाठी पण आहे, ऑडियन्ससाठी आणि आमच्यासाठी. <laughs>
ओके, सो पण आता इतके दिवस झाले तुम्ही दोघं जण एकत्र शूट करताय, ही जोडी आवडते प्रेक्षकांना. मला सांगा, या इतक्या दिवसात एकमेकांची एक एक सवय तुम्ही ओळखली आहे चांगल्याने, ती कोणती कोणती सवय ओळखली आहेस विवेकची?
मला तसं खूप इझी गोईंग आहे तसं काही म्हणजे
नो टँट्रम्स?
नाही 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 फारच म्हणजे एक सवय म्हणण्यापेक्षा एक त्याचा म्हणजे त्याचा जो काम करण्याचा एक पॅटर्न आहे किंवा जी एक पद्धत आहे त्याची, म्हणजे त्याचे रिडिंग्स किंवा त्याची रिहर्सल वगैरे ती एक त्याला सवय आहे, म्हणजे की एक टेकच्या आधी त्याला व्यवस्थित प्रिपेअर्ड असलेलं आवडतं.
नाही. ओके विवेक, तू सांग काय सवय ओळखली आहे?
सवय म्हणजे तिला चहा प्यायला खूप आवडतं.
आता पण ठेवलाय तिकडे मागे.
<laughs> हो, ती कधीही किती वेळा चहा पिऊ शकते.
तो नाही पीत चहा, कॉफी काही.
हा, हो, नाही नाही.
त्याच्यामुळे मला असं झालं की आता तुला काय याची काय सवय सांगायची.
<laughs>
तिची चहाची सवय तू.
हो, चहाची सवय आहे तिला. आणि
त्याला गोड खायला आवडतं
हा,
हो.
म्हणजे हो, आणि त्याचा चेहरा असा बोलतो की हे ॲक्च्युली नाही खाल्लं म्हणजे मला खायचंय, हा मी खातो.
<laughs>
<laughs>
बेसिकली ना गोडामधले पण काही आहे. जसं तिने काल नागपूरवरची ऑरेंज बर्फी आणली होती तिने, ती जी मला प्रचंड ऑरेंज म्हटलं, ऑरेंज फ्लेवर मी कुठलाही खाऊ शकतो, त्यामुळे तो वीक पॉईंट आहे माझा. मग बेसिक आणि काही रसगुल्ला वगैरे कधी कधी येतो. बेसिकली आमच्या सेटवर, सेवन सेन्सच्या सेटवर जेवण खूप छान येतं, त्यामुळे ना इथे जेवायला मजा येते. बेसिकली कसं असतं, बऱ्याच सेटवरती कसं असतं यार, शूटिंगचं जेवण आहे तितकं छान नसतं किंवा सोडा यूज झालेला असतो वगैरे.
हा, हा,
सो ह्या सेटवरती तितकं होत नाही, छान जेवण असतं वगैरे. सो कधी कधी स्वीटही खूप छान येतं, म्हणजे माझ्या आवडीचं असं म्हटलं की मलाई सँडविच येतं किंवा रसगुल्ला येतो, सो तो स्किप नाही करता येत मला.
वा, मलाई सँडविच वगैरे येतं सेटवर.
<laughs> हो. <laughs>
आई शपथ. मग डाएटचं कसं काय म्हणजे?
बाकी बॅलन्स करतो ना तो.
हा,
हो.
मग काय
आणि तू बॅलन्स करतेस डाएट?
<laughs>
नाही, मी मी नाही खात मग गोड.
ओके. डान्स शूट तर झालाय तुमच्या दोघांचा, जी काही रिहर्सल केली त्याच्यातनं झालंय शूट. आज जर मी म्हणाले की त्या डान्ससाठी एकमेकांना काहीतरी कॉम्प्लिमेंट द्या, तर ती काय कॉम्प्लिमेंट द्याल त्या डान्ससाठी? काय विवेकला कॉम्प्लिमेंट?
छान नाचला विवेक. मुळात त्याने तो स्वतः एन्जॉय करतो त्या सगळ्या गोष्टी. भले म्हणजे ते एक नाही, म्हणजे त्याची चुकायची पण तयारी असते. असं हे नाही का तो स्वतः एक हात राखून नाही करत. जे करायचं ते त्याला 100% द्यायचं असतं, तो जे काही करतोय त्या सगळ्या गोष्टींमध्ये. सो ती मला मुळातच त्याच्यातली ती क्वालिटी मला खूप आवडते. त्याच्यामुळे त्याचा परफॉर्मन्स त्याच्यामुळे एन्जॉय करता आला.
तू काय कॉम्प्लिमेंट देशील?
नाही, बेसिकली ती खूप छान दिसत होती, कारण काल ना ड्रेसवरून तिचं चाललं होतं, अरे यार हा ड्रेस हा कसा दिसेल मला वगैरे वगैरे. आणि मलाही बघताना असं वाटलं होतं की नाही रे एवढा खास नाही आहे, म्हणजे असं दिसत नाही. तिने एक वेगळा दाखवला होता मला, मी म्हटलं अरे हा खूप छान आहे वगैरे. पण आज मी आलो इथे आणि मी तिला याच्यात म्हटलं अरे हा खरंच छान दिसतोय खूप. आणि मी खरंच जेन्युअनली बोललो की हा खरंच हे जॅकेट वगैरे छान दिसतंय म्हटलं खूप. आणि ती खूप छान स्टेप्स करत होती वगैरे. म्हणजे मध्ये माझं ती मध्ये मिडलला असल्यामुळे माझंही मध्ये मध्ये लक्ष जात होतं तिच्याकडे स्टेप करताना वगैरे, पण छान करत होती एकदम.
ओके, सो आहे पार्थ आणि नंदिनीचा संगीत सोहळा. काय प्रेक्षकांना आमंत्रण द्याल या संगीत सोहळ्याला यायचं?
हो, म्हणजे काय, लवकरच हा संगीत सोहळा तुमच्या भेटीला येणार आहे आपल्या लाडक्या स्टार प्रवाह वाहिनीवरती. ठरलं तर मग तुमचा लाडका शो गेले 2.5 वर्ष सुरू आहे आणि आत्ता आमचा 1.25 महिन्याचा lagnanantar hoilach prem. आणि प्लीज हा संगीत सोहळा बघायला विसरू नका. आम्ही खूप धमाल मस्ती केली आहे, सगळेच धमाल मस्ती करतायत.
येस.
तुला काय वाटतंय?
मम.
<laughs> मग हा बघायलाच पाहिजे तुम्ही आणि तुम्हाला खरंच खूप आवडेल.
<laughs>
म्हणजे तुम्ही नक्की परत परत हा सोहळा बघा.
Yes, thank you so much आणि ऑल the best. मज्जा करा. हळदीला भेटूया, लग्नाला भेटूया, lagnanantar hoilach prem.
<laughs> Thank you.